नमस्कार, Media Bharat Newsमध्ये आपलं स्वागत. मी आहे प्रफुल्ल केदारे. अनेक जण अनेक समस्यांनी ग्रासलेले असतात, त्याविरोधात स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा सरकारकडे विविध प्रकारच्या तक्रारी करत असतात, परंतु त्या तक्रारींचा निपटारा करण्याची जबाबदारी ज्या अधिकाऱ्यांवर असते ते असंवेदनशील किंवा कुठेतरी भ्रष्ट असल्यानंतर ते त्या तक्रारींची वेळीच समस्या निराकरण करत नाही, त्यामुळे अनेक वाद निर्माण होत असतात. खरं तर कोणत्याही तक्रारींचं निवारण करण्यासाठी महानगरपालिकेच्या 72 क मध्ये 90 दिवसात त्या तक्रारीचा निपटारा झाला पाहिजे अशी तरतूद असताना देखील अधिकारी ढिम्मपणे वागत असतात, कुठल्या तरी दबावाखाली काम करत असतात. मग मात्र त्यांना कोणत्याही शिस्तभंग कारवाईची किंवा दप्तर दिरंगाई किंवा विलंबाची कोणत्याही कारवाईची भीती नसते. एवढं निर्धास्तपणे जेव्हा वागतात तेव्हा त्यांच्यासोबत काही राजकारणी, काही समाजातील समाजकंटक हे मिळून कुठल्याही तक्रारदाराची कुचंबना करत असतात की काय, असा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. सध्या उल्हासनगर महानगरपालिकेच्या नगररचना विभागातील एका प्रकरणाबाबत ॲडव्होकेट स्वप्नील पाटील, जे प्रहार जनशक्तीचे ठाणा जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांच्यावर एक खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. खरं तर या संदर्भात ते गेले अनेक महिन्यांपासून नगररचना विभागाकडे, आयुक्तांकडे सातत्याने तक्रारी करत होत्या, परंतु त्यांच्या तक्रारीकडे कुठलंही लक्ष दिलं गेलं नाही. परंतु आता आपल्याला असं बघायला मिळतं की त्यांच्यावरच उलट खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. अधिकाऱ्यांनी जर वेळीच त्यांची जबाबदारी चोखपणे निभावली असती तर कदाचित अशा प्रकारच्या वादंगांना तोंडच फुटलं नसतं. आज लढता लढता मात्र स्वप्नील पाटील यांना या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयापर्यंत दाद मागावीशी वाटते आणि या प्रकरणात आपली हत्या होऊ शकते की काय असाही संशय त्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. उल्हासनगर महानगरपालिकेत नागरिकांच्या कोणत्याही पत्रांचं, निवेदनाचं उत्तर वेळच्या वेळी दिलं जात नाही की नागरिकांच्या तक्रारीचं निराकरणही प्रशासन स्वतःहून कर्तव्य म्हणून करत नाही. कर्तव्याप्रती प्रशासनाच्या या उदासीनतेमुळे सामाजिक कार्यकर्ता किंवा तक्रारदार नागरिक आणि हितसंबंधांमध्ये वैमनस्य निर्माण होण्यास कालावधी मिळतो आणि सामाजिक कार्यकर्त्यांची जीवितं धोक्यात येत आहेत. एखाद्याचं आयुष्यही उद्ध्वस्त होतं. त्यामुळे उत्स्फूर्तपणे कर्तव्यपूर्ती किंवा निवेदनं, तक्रारींवर तातडीनं कारवाई होणं आवश्यक आहे, अशी मागणी कायद्याने वागा लोकचळवळीने केली आहे. सदरबाबत राज्य सरकारकडून ठोस धोरण घोषित व्हावं यासाठी पाठपुरावा केला जाणार आहे आणि आवश्यकता भासल्यास न्यायालयात दाद मागितली जाणार आहे, अशी घोषणा कायद्याने वागा लोकचळवळीचे प्रणेते राज असरोंडकर यांनी केली आहे.
ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांच्यावरती जो खंडणीचा गुन्हा दाखल झाला त्याच्या संदर्भाने आज कायद्याने वागा लोक चळवळीने उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्तांना एक पत्र दिलेलं आहे आणि ते पत्र हे आहे की खरं म्हणजे प्रशासनाचं कुठल्याही सामाजिक कार्यकर्ता, तो कोणीही नागरिक असो, त्याच्या तक्रारीवरती किती मुदतीमध्ये कारवाई केली पाहिजे, किती मुदतीमध्ये त्या तक्रारीचा निपटारा केला पाहिजे, याच्या कायदेशीर तरतुदी आहेत. महानगरपालिका अधिनियमामध्ये 72 क मध्ये ही तरतूद आहे की 90 दिवसांच्या आतमध्ये कुठल्याही तक्रारींचा निपटारा हा झाला पाहिजे.
ॲडव्होकेट स्वप्नील पाटीलच नाहीत, ॲडव्होकेट वनिता ओवळेकर एका प्रकरणाचा पाठपुरावा करत आहेत. माझ्याकडे जी माहिती आहे की उल्हासनगरच्या पूर्वेकडे लाल चक्कीला श्रीनिवास गौरवार नावाचा एक दुकानदार आहे, त्याचं किराणाचं दुकान आहे. काल तो माझ्या घरी आला आणि तो मला सांगत होता की मी, माझी बायको आणि मुलगी, 9वीमध्ये त्याची मुलगी आहे, आम्ही तिघं आता आत्महत्या करण्याच्या मानसिकतेमध्ये आलेलो आहोत. आणि याला जबाबदार कोण? तर ही उल्हासनगर महानगरपालिका. त्याला स्वतःला ज्या बांधकामाचा त्रास होतो त्या बांधकामाविरुद्ध तो सतत पाठपुरावा करत असताना सुद्धा उल्हासनगर महापालिका कारवाई करत नाही आहे. परंतु जो बांधकामधारक आहे त्याने ह्याच्या विरोधामध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे या महानगरपालिकेच्या प्रशासनाची जी उदासीनता आहे ती एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते, अशा प्रकारची सध्या परिस्थिती आहे.
उल्हासनगर महानगरपालिकेतील TDR घोटाळा बाहेर काढणारे सामाजिक कार्यकर्ता ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांच्या विरोधात हितसंबंधित बिल्डरने खंडणी मागितल्याची तक्रार केली असून उल्हासनगरातील हिल लाईन पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल झाला आहे. या पार्श्वभूमीवर राज असरोंडकर यांनी मनपा आयुक्तांना दिलेल्या निवेदनाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय.
आमच्या विरोधामध्ये जी खंडणीचा गुन्हा दाखल झाला, ज्या प्रकारे फिर्यादीने फिर्याद दिली तो फिर्यादीचा अधिकार असतो फिर्याद देणं आणि पोलिसांचे अधिकार असतात की फिर्याद दाखल करून घेणं. पण पोलिसांनी हेही तपासलं पाहिजे होतं की ज्या प्रकारे फिर्याद दिली जाते आहे त्या फिर्यादीमध्ये किती प्रमाणामध्ये तथ्य आहे, किती प्रमाणामध्ये त्याच्याकडे पुरावे आहेत, हे तपासणं पोलिसांचं काम होतं. पण पोलिसांनी ते तपासले नाही आणि ते तपासल्या नसल्यामुळे आमच्यावरती हा बोगस एक खंडणीचा FIR दाखल झाला. आज आपण महाराष्ट्रामध्ये पाहतो की अनेक ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांवरती अशा ठिकाणचे अशा प्रकारचे बोगस FIR दाखल होत आहे. पण पुन्हा विषय हाच येतो की ह्या बोगस FIRमुळे किंवा ह्या बोगस गुन्ह्यांमुळे आपले विषय थांबले नाही पाहिजे, आपले विषय हे तडीस नेले पाहिजे आणि हे विषय तडीस नेण्याकरिता आम्ही वारंवार पाठपुरावा करणार आहोत. आम्ही कोणत्याही या अशा खोट्या नाट्या गुन्ह्यांना घाबरणार नाही आणि कुठेही कोणत्याही स्तराला थांबणार नाही. या एक गुन्ह्यामधला एक विशेष मुद्दा मी तुम्हाला आणून देतो की एखाद्या व्यक्तीकडे 5 लाख रुपयाची खंडणी घेतली जाते, तो खंडणी घेणारा माणूस एकदम इझिली असा येतो जसं काय पिक्चरला चालला आहे आणि त्याच्या खंडणी देणाऱ्या माणसाच्या बाजूला एक शस्त्रधारी बॉडीगार्ड उभा असतो. परंतु असं असताना देखील खंडणी देणारा व्यक्ती हा खंडणी घेणाऱ्या व्यक्तीला पकडून देत नाही. हीच बाब पूर्णपणे संशयास्पद आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे ज्या व्यक्तीला खंडणी दिली गेली हा फिर्यादीचाच ओळखीचा माणूस आहे. हा फिर्यादीने आणि पोलीस अधिकाऱ्यांनी संगनमत करून कटकारस्थान रचलेलं कारस्थान आहे, हे मी उघडपणे सांगतोय तुम्हाला आणि या संदर्भातले सबळ पुरावे देखील आमच्याकडे उपलब्ध आहेत.
ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांनी उल्हासनगर मनपा क्षेत्रातील TDR घोटाळ्याबाबत पत्रव्यवहार केला आहे. ॲडव्होकेट पाटील यांची खासियत ही आहे की त्यांच्या तक्रारींना भरभक्कम पुराव्यांचा आधार असतो.
त्यामुळे कारवाई करणं प्रशासनाची मजबुरी होऊन जाते. हितसंबंधितांशी साटलोटं असेल तर कारवाईत अक्षम्य टाळाटाळ केली जाते. पण ॲडव्होकेट पाटील यांनी पिच्छा न सोडल्याने आज त्यांना खंडणीच्या खोट्या आरोपांना सामोरे जावं लागत आहे. ॲडव्होकेट पाटील यांचं म्हणणं आहे की तक्रारदार बिल्डरला तक्रारीचा संविधानिक अधिकार आहे, त्याबाबतचं माझं म्हणणं मांडण्याचीही मलाही संधी आहे. पण उल्हासनगर मनपाकडे केलेल्या माझ्या तक्रारीचं काय झालं? TDR घोटाळा वगैरे काही झालेलाच नसेल, कुठलीही अनियमितता नसेल तर प्रशासनानं मला लेखी का कळवलं नाही?
तक्रारदारांनी फिर्यादीने तक्रार दिली, खोटा गुन्हाही दाखल झालेला आहे. पण ज्या ठिकाणी आम्ही महानगरपालिकेकडे वर्षानुवर्ष महिन्यानुमहिने तक्रारी करतोय त्या तक्रारींचं अद्याप काय झालेलं आहे ते महानगरपालिका सांगायला तयार नाही आहे. महाराष्ट्रभरामध्ये अशा अनेक तक्रारी प्रलंबित आहेत, ज्या ठिकाणी आपण पाहतो महानगरपालिकेला 90 दिवसामध्ये एखाद्या तक्रारीचं उत्तर देणं बंधनकारक आहे. त्या ठिकाणी तक्रारदारालाच वारंवार पाठपुरावा करावा लागतो महापालिकेकडे. आम्ही केलेल्या तक्रारी ह्या पूर्ण पुराव्यानिशी, पूर्ण एकदम एव्हिडन्सच्या सोबत दिलेल्या तक्रारी आहे, त्यामुळे ह्या तक्रारींवरती तरी कारवाई झाली पाहिजे. शिवाय ज्यांनी खंडणी दाखल केली तो भारतीय जनता पार्टीचा एक वरिष्ठ पदाधिकारी आहे, तो स्वतःला बिल्डर म्हणवतो आणि त्यांनी ह्या सगळ्या पॉलिटिकल कनेक्शन्सचा आणि त्याच्या पैशांचा सगळ्यांचा दुरुपयोग करून ह्या कनेक्शनचा फायदा घेऊन त्यांनी आमच्यावरती बोगस गुन्हा दाखल केला. ही अतिशय दुःखद घटना आहे आणि अतिशय खेदजनक घटना आहे आणि ह्या घटनेच्या विरोधामध्ये आम्ही उच्च न्यायालयामध्ये जरी जावं लागलं तरीही जाऊ. आमच्याकडे पुरावे आहेत आणि ह्या विषय आम्ही काही सोडणार नाही आहोत. हा विषय तडीस नेणार तोपर्यंत आम्ही ह्या विषयावरती लढणार. जर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांचं काम जर वेळेवर केलं, त्यांचं काम जर व्यवस्थित केलं तर अशा प्रकारचे खोटे गुन्हे हे सामाजिक कार्यकर्त्यांवरती दाखल होणार नाहीत. ह्याकरिता प्रामाणिक अधिकाऱ्यांची गरज असते की प्रामाणिक अधिकाऱ्यांनी प्रामाणिकतेने काम करावं की जेणेकरून पुढे होणारे वादविवाद हे कुठेतरी थांबतील. आज ह्या खंडणीच्या गुन्ह्याला आम्ही थांबणार नाही आहोत आणि कोणत्याही आमिषाला आम्ही बळी पडलेलो नाही आहोत. पण पुढे तुम्हाला सांगतो, ज्यावेळी एखादा सामाजिक कार्यकर्ता अशा प्रकारच्या ह्या बोगस गुन्ह्यांना थांबत नाही त्यावेळी त्यांच्याकडे एकच पर्याय असतो की त्याची हत्या केली जाते, त्याला कुठेतरी मारलं जातं, त्याला गोळ्या घातल्या जातात आणि ह्या घटनेला पूर्णपणे जबाबदार पोलीस प्रशासन आणि हा फिर्यादी असणार, ज्या फिर्यादीने हा भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी असणार ज्यांनी आमच्या विरोधामध्ये हा खोटा गुन्हा दाखल केला. ही उल्हासनगर महानगरपालिकेतले अधिकारी असणार ज्यांनी ह्या तक्रारीची दखल घेतली नाही. ते गृहमंत्रालयातले अधिकारी असतील, ते नगररचना विभागातले अधिकारी असतील, ते नगर विकास अधिकारी असतील की ज्यांनी आम्ही केलेल्या तक्रारींची गांभीर्याने दखल घेतली नाही आणि ज्याच्यामुळे आमचा जीव जाऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण केली, अशा अधिकाऱ्यांविरोधात आणि अशा विषयांच्या विरोधामध्ये आम्ही शेवटपर्यंत लढत राहणार, हेच तुमच्या माध्यमातून सांगतो.
उल्हासनगर महानगरपालिका तक्रारी किंवा निवेदनं वेळच्या वेळी निकाली का काढत नाही? वास्तविक कित्येक बाबी अशा आहेत की ज्या प्रशासनाने उत्स्फूर्तपणे कर्तव्य म्हणून करायच्या आहेत.
नागरिकांच्या तक्रारींची आवश्यकताच नसते, तिथेही नागरिकांना तक्रारी कराव्या लागतात, निवेदनं द्यावी लागतात, तीही प्रशासन दडपून ठेवतं. पुन्हा पुन्हा पाठपुरावा केल्यानंतरही ढिम्म राहतं. अत्यंत निलाजरेपणे नियम कायद्यानुसार आवश्यक कारवाई टाळत राहतं. हे गंभीर असल्याचं कायद्याने वागा लोकचळवळीचे प्रणेते राज असरोंडकर यांनी म्हटलंय.
ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांना मी खूप चांगल्या पद्धतीने ओळखतो. त्यांच्या तक्रारीची सगळ्यात पहिली खासियत ही आहे की त्यांच्या तक्रारींना भक्कम पुराव्यांचा आधार असतो. ठीक आहे की जो बिल्डर आहे, ज्याने तक्रार केलेली आहे, त्यालासुद्धा अधिकार आहेत. त्याला जर वाटत असेल आपल्याला त्रास होतो, त्याच्या तक्रारीवरती पोलिसांनी गुन्हासुद्धा दाखल केलेला आहे. पण प्रश्न असा आहे की ॲडव्होकेट स्वप्नील पाटील, ॲडव्होकेट वनिता ओवळेकर, श्रीनिवास गौरवार आणि ह्या शहरातले असे कितीतरी लोक आहेत, ह्यांच्या तक्रारींचं काय झालं? या सगळ्या तक्रारींमध्ये जो विलंब होतो, ह्या विलंबाच्या काळामध्ये जे शत्रुत्व होतं, जो मनस्ताप होतो, जो ताणतणाव निर्माण होतो, या सगळ्याची जबाबदारी उल्हासनगर महापालिकेचे आयुक्त, राज्य सरकारमध्ये बसलेले लोक, इथले सगळे स्थानिक आमदार, लोकप्रतिनिधी, खासदार हे घेणार आहेत का? हा प्रश्न फक्त भ्रष्टाचारापुरता मर्यादित नाही आहे, तर हा लोकांचं, नागरिकांचं आयुष्य उद्ध्वस्त करायला सुद्धा कारणीभूत ठरू शकतो, इतका हा गंभीर प्रश्न आहे.